कलेजी पेटा मसाला बनवण्यासाठी इथे मी कलेजीला स्वच्छ धुवून घेतले आणि आता तिला मॅरिनेट करून घ्यायचे. तर एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट टाकली, नंतर हळद टाकलेलं आहे, काश्मीरी मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ, चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि सगळं व्यवस्थित मस्त मिक्स करून घ्यायचे. जे काही आपण याच्यामध्ये मसाले ॲड केलेत ना ते सगळे कलेजीला व्यवस्थित लागले पाहिजे, त्या पद्धतीने मिक्स करायचे. नंतर लिंबाचा रस घालायचा आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. आता हे मॅरिनेट केलेलं आपण एक पंधरा ते वीस मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचं आणि तोपर्यंत मसाला तयार करायचा याचा. तर इथं मी कांदे चिरून घेतलेत, एक मीडियम साईजचे तीन कांदे चिरलेत, टोमॅटो चिरलेत तीन आणि आता मिक्सरच्या भांड्यातून त्याची प्युरी तयार करायची. सगळ्यात लहान साईजचं इथं मी मसाला वाटताना भांडं वापरलं आहे, तर सगळाच कांदा याच्यामध्ये बसला नाही म्हणून मी सेकंड टाईम कांदा वाटून घेतला आहे. तर नंतर कांदा वाटताना त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करून हे वाटून घेतलेलं आहे. मसाला वाटताना थोडाही पाण्याचा वापर करायचा नाही, कारण कांद्याला आणि टोमॅटोला ऑलरेडी पाणी सुटतं, त्यामुळे ही प्युरी वाटताना पाण्याचा वापर इथं करायचा नाही आपल्याला. कढईमध्ये तेल टाकलंय, तेल गरम झाल्याच्या नंतर वाटून घेतलेला मसाला टाकलाय, थोडीशी हळद ॲड करून घ्यायची, नंतर टाकायची काश्मीरी मिरची पावडर, तसंच घरचं लाल तिखट, गरम मसाला आणि चिकन मसाला. आता हे जेवढेही मसाले आपण याच्यामध्ये टाकलेत ना तेवढे व्यवस्थित मिक्स करायचे. एक टेबलस्पून आले लसणाची पेस्ट देखील मी याच्यामध्ये ॲड केली आणि सगळा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. आणि आता या मसाल्याला मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. मसाला बघा छान फ्राय झालाय, मस्त तेल देखील त्याला सुटलंय. आणि आता मॅरिनेट करून घेतलेले कलेजी पेटा याच्यामध्ये टाकून द्यायचा, चवीनुसार मीठ टाकायचं, नंतर ॲड करायचं अगदी थोडंसं गरम पाणी. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून झाल्याच्या नंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक दहा मिनटं याला मीडियम टू लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. तर दहा मिनटामध्येच कलेजी मस्त शिजलेली आहे, तरी पण बघा किती छान आली याला. मसाला आपण व्यवस्थित फ्राय करून घेतला ना तेल सुटेपर्यंत मस्त तर्री येते कुठल्याही भाजीला आणि चवीला पण खूप मस्त लागतो. चिरून घेतलेली भरपूर सारी कोथिंबीर याच्यावरती ॲड करून घ्यायची. खाण्यासाठी तयार झालेला आहे कलेजी मसाला. मिस्टरांनी खाल्ल्याबरोबर मला बोलले की आज कलेजी मसाल्यामध्ये असा कोणता जादुई मसाला टाकलास की एवढी भारी चव येते. आणि मग त्यांना मी एकच उत्तर दिले की माझा जो व्हिडिओ आहे ना तो शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की या कलेजी मसाल्यामध्ये मी काय टाकलं ते. तर प्लेट पण झालेली आहे तयार, तुम्ही पण मस्त करून खा, अतिशय भारी लागतो हा कलेजी मसाला. आणि मला कमेंट करून सांगा की कसा झाला आहे म्हणून. ते भाकरीबरोबर खा किंवा भाताबरोबर खा, अजूनच मस्त लागतो. तर रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.